वेगळे साहेब संपूर्ण देशामध्ये सुद्धा फक्त गटातच नाही तर संपूर्ण देशामध्ये भोगस मतदान आहे आपल्या नारंगगाव गटामध्ये सुद्धा भोगस मतदान भरपूर आहे याबाबत आपल्याकडे काय माहिती सर्वप्रथम सर्वांना नमस्कार खरं तर देशभरामध्ये दे राहुल गांधी असतील आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील त्याचप्रमाणे राज ठाकरे साहेब असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद चंद्रजी पवारसाहेब असते यांनी जे आपल्याला दाखवून दिलं आहे की बोगस मतदारांच्या आधारे निवडणुका कशा जिंकल्या जातात याचं त्यांनी प्रातीक्षकाद्वारे या ठिकाणी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे आणि तशीच परिस्थिती आपल्या नारेंगाव शहरामध्ये आहे बोगस मतदारांच्या आधारे या ठिकाणी निवडणुका जिंकल्या जातात लढवल्या जातात आणि एक प्रकारे ही आपल्या लोकशाहीची हत्या आहे याचं कारण असं की कोणत्याही मतदाराला संपूर्ण भारतामध्ये एका ठिकाणी मतदानाचा अधिकार असतो तर जर तो दोन आणि तीन ठिकाणी जर मतदान करत असेल मला वाटतं हा लोकशाहीचा अपमान आहे आणि मला वाटतं नारेगाव शहरामध्ये जे बोगस मतदान जवळजवळ अडीच हजार मतदार नारेगाव परिसरामध्ये बोगस आहेत माझी विनंती प्रशासनाला का त्यांनी प्रत्यक्ष स्थळपायनी करून त्या ठिकाणी आपली मतदार यादी त्यानंतरच प्रसिद्ध केली जावी अशी माझी प्रशासनाला <Hotel> नंबर विनंती आलं साधारण कशाच्या आता ज्यावेळेस आम्ही प्रत्यक्ष त्या प्रक्रियेमध्ये उतरलो त्या प्रक्रियेमध्ये उतरल्यानंतर मतदार याद्या त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी केल्या के आणि असे मतदार सापडले जे इथं स्थायिकच नाही असे मतदार त्या ठिकाणी सापडले आणि त्यामुळंच कुठेतरी मला वाटलं की हे ज्या गोष्टी ज्या आहेत बोगस मतदान जे आहे हे या ठिकाणी वगळलं गेलं पाहिजे जे प्रत्यक्षात मतदार आहेत त्यांच्या आधारे निवडणुका लढवल्या जाव्यात आणि जिंकवा तुम्ही काही अप्रत्यक्षात म्हणजे असे जे मतदार बोगस आहेत जागा खात्री केली का किंवा काय हो शंभर तुम्हाला मी तुम्ही रिअलिटी चेक करा तुम्हाला मी घर दाखवतो त्या घर नंबरच्या घर नंबरच्या क्रमांकावरती ते मतदार जर प्रत्येक समाज राहिलंच नाही असे तुम्ही माझ्यावर चालत म्हणून मी घरं दाखवतो की ज्या ठिकाणी नोंदणी आहे मतदाराची पण मतदार तिचं राहिलं नाही मला वाटतं प्रशासनाने ने जाग व्हायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी न्याय दिला पाहिजे गेल्या वर्षी अर्धव पोलिसांनी बोगस मतदार नारायणगावच्या मतदारांमध्ये आई या दिसत दाखवून दिलं त्याच्यावर त्या मतदारांना काढले का अजिबात काढले गेलेले नाही ते आणि खरं सांगेल मला म्हणजे खेदाची गोष्ट वाटते की बांगलादेशी नागरिक आपल्या नारंगामध्ये सापडावा आणि तो देखील पुरव्यासह त्याच्याकडं आधार कार्ड मतदान कार्ड त्याचं मतदार यादीमध्ये नाव या सगळ्या गोष्टी नारंगामध्ये सापडतात म्हणजे प्रशासन नेमकं आहे काय झोपा काढण्याचं काम आहे का असं मला वाटतं कारण ती कारवाई ए टी एस पथकाने केली होती म्हणजे दहशतवादी विरोधी पथक जे आहे त्यांनी ती आपल्या नारंग परिसरामध्ये येऊन कारवाई करते खरं हे आमच्यासाठी खूप म्हणजे दुःखदायक गोष्ट आहे निंदनीय आहे अशा गोष्टी भविष्यात होता कामा नये याकरता हे जे सर्व बोगस मतदार जे आहे हे पहिले वगळले गेले पाहिजेत रवी भाऊ खऱ्या अर्थानं इलेक्शनाला बी ह्या मतदारांची चर्चा होते सध्या नारायणचं इलेक्शन एक वर्ष झालं असं इलेक्शनला चर्चा झाली त्याच्यावर आणि वादविवाद झाले पार त्याचा विषय विधानसभेत उठवला गेला पुन्हा आता इलेक्शन आले पुन्हा त्याची चर्चा आहे पाठपुरावा गेले दोन वर्षापासून प्रशासनाकडे चालू आहे पण प्रशासन एकदम सुस्त आहे कोणत्याही आमच्या लेखी पोच पावत्या आमच्याकडे आहेत पण त्याला कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी कार्यवाही त्यांच्याकडनं होत नाही हे आमच्याकडनं आम्ही त्या ठिकाणी दुर्दैव मानतो आमचं हा जो प्रश्न आहे तो फक्त नारायण शहरापुरता मराठी जिल्हा परिषद नाही हा प्रश्न फक्त नारायणगाव शहरापुरता मर्यादित आहे कारण नारंगाव शहरामध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला हे आढळलेलं आहे म्हणूनच आम्ही तुमच्या समोर या ठिकाणी हा विषय सत्ताधार फायदा तुमच्यासमोर आता ते मतदार कोणी नोंदवले कोणाच्या फायद्यासाठी नोंदवले हा देखील संशोधनाचा भाग आहे मला वाटतं प्रशासनाने ते कोणी नोंदवले काय केले अपेक्षा आता ते मतदार यादीमधून वागळा अशी माझी मागणी आहे ज्यावेळेस याच्यावर अनेक तक्रारी झाल्या बांगल्यादेशींचा विषय आला त्यावेळेस प्रशासनाने काही चौकशी केली असत चौकशी काही नाही चौकशीमध्ये त्या ठिकाणी सगळं डुप्लिकेट केलेलं आहे त्यांनी डुप्लिकेट करून आधार कार्ड बनवलं आहे डुप्लिकेट करून मतदार यादीमध्ये नाव त्या ठिकाणी आहे हे सगळं डुप्लिकेट केलं आहे पण प्रशासनाला त्या ठिकाणी वेळोवेळी फॉलोअप देऊन देखील त्या ठिकाणी कारवाई होताना काही दिसत नाही जबाबदार कोण याला मला वाटतं प्रशासनच जबाबदार आहे कारण प्रशासन ढिम मगतीने काम करत आहे प्रशासना <więcej> <baş Tamamland> प्रशासनाला जागे करण्यासाठी प्रशासनाला मी एक सहा नोव्हेंबरपर्यंत मुदत देतो आहे सहा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही घर टू घर जाऊन त्या ठिकाणी सर्वे करा आणि जे खरोखर मतदार आहेत ना त्यांचे नाव शंभर टक्के मतदार यादीमध्ये पाहिजे पण ज्याचं वास्तव्य नारेगाव परिसरामध्ये त्याने नाही आहे अशी नावं त्या ठिकाणी वगळा आपण होम टू होम सर्वे त्याने करा नाहीतर त्या ठिकाणी मी सात नोव्हेंबरला

आता ती निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी मुदत दिलेली आहे बारा नोव्हेंबरला त्या ठिकाणी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणार आहेत तर त्याच्या अगोदर प्रशासनाने घरोघर जाऊन होम टू होम सर्वे करून त्या ठिकाणी मतदार यादी फायनल करावी काय रियालिटी तुम्ही चला बरोबर तुम्हाला घर दाखवतो मी का त्या ठिकाणी प्रत्यक्ष मतदार राहिलाच नाही आणि मला परत एकदा सांगायचे प्रशासनाला माझं विनम्र आव्हान आहे का तुम्ही सहा ऑक्टोबरच्या आत सॉरी सहा नोव्हेंबरच्या आत आपण त्या ठिकाणी ग होमटून सर्वे करून त्या ठिकाणी मतदार यादी फायनल करावी बारा नोव्हेंबरला यादी प्रसिद्ध होणार आहे त्याच्या अगोदर जर कारवाई नाही झाली तर या ठिकाणी मी सात नोव्हेंबरला या ठिकाणी उपोषणाला तलाठी कार्यालयासमोर बसणार आहे